किती वेळची झोपलेली आहे ती. चहा पिलो आम्ही. हो, चहा पिलो 10 वाजतापासून. काय बोललीस तू?
खराब आहे तू, मला जेवायला नाही उठवलं.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे सकाळी उठले आणि मी बनवत आहे आरूसाठी टिफिन. तर आज आरूच्या टिफिनमध्ये बनवत आहे मी फ्लावर आणि बटाट्याची भाजी, ज्यामध्ये मी अजिबातही पाणी घातलेलं नाही आहे, नुसता तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. ही भाजी मला खूप आवडते आणि एकदम झटपट बनणारी ही भाजी आहे. जिथे पाणी वापरल्यानंतर भाजी शिजायला 10-15 मिनटं लागतात, तिथे भाजी पाणी न घालता अगदी 5 मिनिटात होते आणि ती पण एकदम टेस्टी. आत्ताच मीनू ड्युटीवरून नाईट करून आली, अंघोळ वगैरे केली आणि आमच्यासाठी तुपाच्या चपात्या बनवत आहे. चपातीची तुपाती <laughs> तुपाची ती टिपची चपाती दे ना तुपाची.
पाणी तेल कसं राहिलं मिक्सरच्यामध्ये?
आणि थोडासा गुळ टाक, टाकत असशील तर. आणि मलाही ठेवशील त्याच्यातला चहा, कारण की पूर्ण पानसट चहा झालाय. मी हे बघ घेऊन बसले इथे, त्या तुपाच्या चपातीसाठी बसले मी. म्हटलं आता देशील, नंतर देशील. चहा पीत मीनू तिच्या नाईटच्या ड्युटीची मला गोष्ट सांगत होती, कारण की आज तिची अजिबातच झोप झाली नव्हती. म्हणजे काल रात्री तिची झोप झाली नव्हती, ती मला इथे ते शेअर करत आहे. त्यानंतर अशा बऱ्याच गोष्टी ज्या असतात ज्या ड्युटीवरच्या ती माझ्याशी शेअर करत असते. ती सांगत होती माझी आज अजिबातच झोप झाली नाही, मी 12 वाजतापासून तर 5:30 वाजेपर्यंत जागीच होती.
12 वाजतापासून 12 वाजतापासून निघायचो आम्ही डायरेक्ट सकाळी 7-8 वाजेपर्यंत काहीच कामं नसायचे. मध्ये मध्ये साने उठून घ्यावं लागत होते, पण झोपच नाही यायची तिथं. इथे तर अक्षरशः मी झोपड्या दिली थकली होती.
इथे आली तू तेव्हापासून नुसतं धावपळ सुरू आहे. हे ड्युटी, हे ड्युटी, ते ड्युटी, हे ड्युटी.
झोपच हो.
घरी आली नाही तर फोन ड्युटी, ताई या इकडे तंबाय.
मी नवीन नवीन आले घरामध्ये येत राहते.
चल ये घे, ठेवून दे.
मला मार खाशील.
मस्त चादर ब्लँकेट घेऊन ये जा आता.
दिवाळीला आणतो मस्त एकदम.
हो ना.
तुम्हाला न्यायला लागते कृष्णानगरमध्ये. चला देऊ गाडी भरून घेऊन या ब्लँकेट बेडशीट
एक डझन मस्त.
अरे एकदम. यावेळेस मुंबईला चला कपड्यासाठी.
ताईच्या डिलिव्हरीत घेतली होती तुम्ही ते एक त्या आमच्या रूममध्ये गुलाबी चादर ते सेट.
ऐकून घ्या ना, मुंबईला दिवाळीला चला, सर्व कपडे आणायचे वर्षभराचे.
हो, वर्षभराचे? बापरे, <laughs> वर्षभर गरज नाही. त्यानंतर मी बनवली शेंगदाण्याची भाजी. त्यानंतर इथे मी फेसवॉश केलं. मीनू झोपलेलीच होती. हळू तिच्या रूममध्ये गेली आणि मॉइश्चरायझर क्रीम जे आहेत त्या मी घेऊन लगेच आली. आवाज जर झाला ना तर इथेच मला ठोकून काढेन ती, म्हणून मी गपचूप घेत आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की बा हे क्रीमा सतत जाऊन जाऊच्या लावत असते तर विकत का घेत नाही. खरं तुम्हाला सांगू का, जी मजा जाऊच्या क्रीमा लावण्यात आहे ना ती विकत घेऊन लावण्यात सुद्धा नाही आहे. कारण ती झोपलेली असते किंवा काही काम करत असते, मी हळूच तिच्या रूममध्ये जाते आणि क्रीमा घेऊन येते किंवा लावते. त्यावेळेस आमच्या दोघींची झालेली गंमत, गप्पा गोष्टी, त्यामध्ये जी मजा आहे ना ते मी विकत कितीही घेतले तर त्यामध्ये ती अजिबात येणार नाही. म्हणून मी नेहमी तिच्या रूममधल्याच क्रीमा लावत असते. मग मी परत एकदा आली किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर राहिलेला स्वयंपाक करून घेतला. घड्याळकडे बघतच होती, कारण की आता बिट्टूचा स्कूलचा टायमिंगसुद्धा झाला होता. आज गाडी घरी होती, त्यामुळे मला पैदल जायची काही गरज पडली नाही.
<laughs> हां बजा. बस. आधी शूज इथे, बॅग टेबलवर, बॅग. आता येता येता असा रोड असतो, पण वर जातो आणि मग खाली येतं. मी अशी वर गाडी घेतली आणि खाली गेली. जशी खाली गेली तशी बिट्टू ढाळा आणि दात लागला ओटांना. कितीदा मी सांगत असते की बिट्टू, जेव्हा मम्मी गाडी चालवते मागे करायचं डोकं, असं समोर नाही करायचं, कारण आपण असं आपटतो. पण ती कसली ऐकते. चला मग या जेवायला. आता जाऊला बोलवलं असता पण तिथं झोपलेली आहे, असू द्या, मी जेवण करून घेते. आलाय नाही तर चॉकलेट. कोणाचा बड्डे होता?
हे दीदीचं दादूचं.
काय बिट्टू असं असते का, बघत पण नाहीस काय?
हे पण
आ?
ताटात नाही बसली.
बिट्टू इथे सासूबाई जेवण करत होत्या आणि बिट्टू तिथेच काहीतरी करत होते आणि एकदम त्यांच्या प्लेटमध्ये जाऊन पडली. हो, टीचरचा कॉल आला होता मला, रोली जेवली नाही स्कूलमध्ये.
रात्री का?
रात्री कशाला येईल, आता फोन आला होता मला.
तुझं का?
हो, आमचा टिफिन तसाच आलाय आज, अजिबातच जेवण नाही केलंय आम्ही. 1 वाजलेत. आला होता मॅमचा फोन मला, म्हणाल्या रोली जेवण नाही करत आहे. मी म्हटलं मी सांगते घरी आल्यानंतर तिला.
अद्वितने पण जेवण नाही केलं.
अद्विकने पण नाही केलं.
नाही. किती आले पकडू का?
ओ कबूतर कबूतर जा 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 कबूतर जा. ओ ओ आमच्या इथे तर कबूतर किती किती कबूतर आले तो दाखवते. आणि ते कशावर आले याच्यात उडाले कबूतर. त्यानंतर आम्ही इथे दोघे बिटूला ट्युशनला सोडायला गेलो होतो आणि तिच्या क्लासच्याच बाजूला मला हे छानसं जास्वंदाचं फूल दिसलं, जे पिंक कलरचं होतं आणि माझ्या घरी जे आहे ते रेड कलरचं आहे. त्यामुळे त्यांना म्हटलं मला एक डांग तोडून द्या. तिथे कोणीच नव्हतं, म्हटलं पटकन तोडा आणि चला. तोडली तर तोडली, ती पण एकदम छोटीशी. ती घेऊन निघालो आम्ही दोघे घरी गोष्टी करत. आरूनी गाडी मग इथे कालची म्हैसूर. मग आम्ही चौघांनी, माझे सासू सासरे, आरू आणि मी, इथे आम्ही चौघांनी खाल्ली. माझी का
अरे.
मीनू, ए मीनू उठ ना, 4 वाजत आले ना, जेवत नाहीस का? उठ जरा, आता 4 वाजले, जेवण कर, बस झाली झोप. का बरं, आता तर ऊन होतं.
बघ ना.
काल शार झालं एकदम.
म्हणजे पाऊस पडणार. बापरे, मग तर मगाशी मला बाहेर टाकायला पुरले असते कपडे, मी इथे टाकले होते. काळोख झाला. सही है तुम्हारी बात, तुम सही बोल रहे बंदे. बाय.
झूठ बोलते ही नहीं भैया.
आ?
अपने को झूठ जमता ही नहीं.
बघितलं, खोटं बोललं म्हणून तुम्ही पडलं ते.
गजब बेइज्जती है.
माझा हात लागला.
असं काही बोलू नका ते, असं असं बोलूच नका तुम्ही. तुम्ही खोटं बोलले म्हणून ते पडलं. झूठ नहीं बोलना यारा, सच कहना.
आज तुम्ही लवकर मला आज मला
आज आपण बाहेर जाऊ कपडे घ्यायला. लवकर ये जा. मीनू उठत नाही का ग बाई? ओ <laughs> किती खराब शकल घेऊन आली. <laughs> किती वाजले बघ ना आता. काही होशमध्ये आहेस की नाही बघा. 5ला 15 मिनटं बाकी आहे. आत्ता उठली ही बाई. किती वेळची झोपलेली आहे ती. चहा पिलो आम्ही. हो, चहा पिलो 10 वाजतापासून. 5ला 15 मिनटं बाकी, आत्ता उठलं मॅडम. काय बोललीस तू?
किती खराब आहे तू, मला जेवायला नाही उठवलं.
आता एवढं उठून तोंडात घास तर नाही भरू शकत. एवढं तर आम्ही चांगलं नाही हं. ये आ गया तेरे लिए कपड़ा, ले पहन ले और नाच ले तू.
मुजरा करत.
<laughs> नाच मेरी धन्नो. अरे खूप छान सूट आहे माहिती आहे. बघ तरी चेक करून. चल मी चेक करते.
तू बघ जरा. आता हा एकच बोलवायला असेल तू तुझ्यासाठी.
दोन बोलवले ना तुला, तर फारच वेळ आहे काढायला.
किती छान दिसत आहे.
खूप मस्त आहे, सेट आहे हा. अरू बाय बाय. कशाने जाणार आहेस?
तू सकाळी क्लास काय करत आहेस?
आ?
अरे झोप नाही होत.
अरे काय माहिती म्हणजे सांग तरी कशाने जाणार आहेस? हा?
अरे गाडी नाही.
गाडी मी नाही सोडून देणार आहे भाऊ.
जा फोर व्हीलर काय?
<laughs> जा बरं मीनू, खरंच याला सायकल घेऊन टाक बरं एक चांगली.
माधुरी पैशाचा
तू घेऊन दे ना माधुरी मम्मी.
तिकडे जा, जा झोपून राहा जरासा, जा आराम कर जा.
तुझ्याकडे किती पैसे?
<laughs> आराम कर जा थोडासा.
बोल ना.
अब मैं नहीं बोलती, मी क्यों घेऊन देऊ? एवढी सोन्याची अंगठी दिली 24 कॅरेटची.
कहाँ पे है?
तेरे हाथ में नहीं है, बड़ा होके पहनेगा ना तू.
जरा पटकन टाइमपास.
तोपर्यंत सडून जाईल.
सडत नसते सोनं, सोनं सडत असते का?
अरे मम्मी सायकल पाऊस चालू आहे.
हो थांबला,
ती सायकल खराब आहे.
पैदल जा.
मम्मी ती सायकल खराब आहे ना.
अरे पैदल जा ना मग.
अरे पैदल नाही.
मग मी तर नाही देणार भाऊ स्कूटीमध्ये. तू इथे बसला म्हणजे तुझा विचार दिसत आहे की मम्मीने मला सोडून दिलं पाहिजे.
दे ना प्लीज. मम्मी दे ना प्लीज.
सोडून तर मी देईल, घ्यायला येणार नाही. हा काय विचार करायचा ते कर.
अरे नाही मम्मी, प्लीज.
नाही, मी सोडून देईल पण घ्यायला येणार नाही. काय आहे तुझं डिसिजन सांग मला, थोडा वेळ विचार कर आणि सांग.
म्हणजे का मी एकटं घेतो मग घ्यायला येशील का?
नाही, तू म्हणता मला सोडून दे, मी सोडून देते, मी तर मान्य करते, सोडून देते मी तुला, पण घ्यायला नाही.
हो, घ्यायला मम्मी येईन, चल.
नाही, घ्यायला मम्मी नाही आता, आधी विचारून घे तिला.
हो, चल.
रोज तो असा टाइमपास आमच्या दोघींशी करतो आणि शेवटी एकटा निघून जातो. त्यानंतर 5 वाजता तिने जेवण केलं. आज तर जाऊन झोपायची हद्दच पार केली. आणि इथे बिट्टू आणि तिची दादी दोघे खेळतात. पकडा पकडा पकडा. तुला मावशी आहे का?
घरी आली.
मला तर माझ्यापेक्षा लहान बहीण नाही आहे, मग तुला मावशी आहे कशी काय?
बहीण आहे, मावशी पण आहे, बहीण पण आहे, दादा पण आहे ना. मी दादा तिने चॉकलेट दिलं नाही.
हो. आणि हे कशाला बांधलं कमरेला?
हे माझी मावशीने मागली.
शकाला का डान्स करायला का तू?
नाही, मी माझी फारगी येते.
Shakalaka baby, shakalaka baby, shakalaka baby, shakalaka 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 baby, shakalaka baby,
काय नाही.
shakalaka shakalaka shakalaka. मग इथे जाऊन ठेवला चहा. काय करत आहेस ग? आज बिर्याणी असती तर यार मजा आली असती. किती महिने झाले खाल्ली नाही, आठवत पण नाही आता कधी खाल्ली होती. बिर्याणीचं नाव ऐकल्यानंतर मला जरा स्पायसी काहीतरी खावंसं वाटलं, त्यामुळे इथे नूडल्स बॉईल केले आणि केली तयारी नूडल्स बनवायची. शिमला मिरची, कांदे मस्त मोठ्या मोठ्या स्लाईसमध्ये आणि शिमला मिरची पण मस्तपैकी स्लाईसमध्ये कट केले. इथे खिसून घेतला आहे लसूण, खिसून घेतला आहे, नाही खिसून घेतला आहे लसूण, खिसून घेतला आहे आलं आणि बारीक बारीक कोथिंबीर. इथे आपले सॉस मी काढून ठेवलेत. नूडल्स पण मस्तपैकी बॉईल झाले, पण इथे ना थोडे थोडे मामूलीशी जास्त शिजलेत नूडल्स, काही हरकत नाही, कारण मी एवढ्याशा पातेल्यामध्ये ते शिजत घातले होते, त्यामुळे ते असे झाले. मला अंदाज नाही आला त्याचा शिजवायचा. टाकल्यानंतर मला लक्षात आलं, पण माझ्याकडे तेवढा मोठा पातेलाच नव्हता, मग मी त्याच पातेल्यामध्ये बॉईल केलं, त्यामुळे हे जरा जास्त बॉईल झाले. चला आता लागू आपल्या तडक्याच्या तयारीला. मस्त मोठी कढाई, ऑरेंज फ्रूट कलर. काय झालं? कुठे लागलं?
हे जे आहे ना क्रेयॉन्सनी पायावरती काढून आणलं, ते जसं यूट्यूबवर दाखवत नाही का ते छोटे छोटे मुलं व्हिडिओ बघतात, तो व्हिडिओ बघून आम्ही ए करून दाखवतोय. जशी तिची मम्मी उल्लू आहे. ऑल मम्मा काय ना काय ना बसलं मम्मा आता ते.
नाही.
बस थोडा बसला.
बसला. हो.
चला मग. नाही दुखत आहे ना?
खायला.
ते कच्चं आहे ना रे पिल्लू, बघ. स्नेक आहे तू.
ए बाई, चटका लागेल ना.
मी तुला खात आहे.
स्नेकला खातेस?
होय, हे बघ.
हा बघू. क्या बनाया देखो. नाही रे, शिरा. शिरा बनवलाय. हा वाव, पाऊस बघ किती जोरात येतो. वाव, बाहेर मस्तपैकी जोरात पाऊस येतोय आणि आता गरमागरम नूडल्स. आहा काय मजा.
टाक बरं रे उलचक, कसं लागते तर.
दादूला म्हणा.
खराब लागते, खाऊ नको. आंबट नाही आहे काय? मी अजून नाही खाल्लं ते. बस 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 बस.
दादू खातात का आधी विचार, नाहीतर म्हणतील हे काय दिलं, हे काय बनवलं. नाही तर आपल्यालाच बडबड, काय तुम्हाला सर्दी पाण्याचं तुम्हाला आंबट चिंबट आवडते. त्यानंतर इथे मी माझी प्लेट घेतली आणि मस्तपैकी केली गरम गरम नूडल्स खायला सुरुवात. सासऱ्यांना अजिबात आंबट चिंबट आवडत नाही, त्यामुळे चेहऱ्यावरती कसे तरी एक्सप्रेशन देऊन त्यांनी खाल्ले. आणि ते आमच्या सासूबाई पण बसून नूडल्स खातात. आरुच अंकल, तुमची फेवरेट गोष्ट बनवली.
माधुरी, हो ना, हे बघ ना, हे इकडे बघ ना, लाल लाल कुठला मी.
हो हो.
बाबरे, हे बाबा छान असतात ते हे. मम्मी खाते हो तुझी. खात नाही.
पप्पा, मम्मीला पण लागलं घरात.
अरे बाप रे, मम्मीला पण लागला का?
हो, खूप लागलं, खूप सारे.
बापरे, पण
बघ ना.
माधुरी किती लादी बघ, किती खराब करून टाकलेली आहे माधुरी.
मम्मी टाकली खराब करून.
मी टाकली ना पप्पा खराब करून.
घेणार आहे खाणं चम्मच आण.
बस बाई, मला नको खराब करू, बस.
मम्मी तुला.
अरे बापरे, नाही नाही, मला मला लिपस्टिक लावू नको, मला पाहिजे नाही. तुलाच लाव, बघ कशी दिसत आहेस. बघ गं. हो, माझ्या फोनला पण लावून टाकले. हिला लाव ना, तुझ्या बेस्टीला लाव. मम्मा, तुझ्या बेस्टीला लाव ना.
मला बरं नाही वाटत आहे असं नाही का?
माझ्या फोनलाच लावत आहे ते तुझ्यावरची.
वरचं.
हा, पुसून घे ते सर्व.
कसं काढू नाही ना. वरवर का?
सर्व पुसून घे सर्व.
तो तिकडचं काय?
काहीच नाही राहिलं पाहिजे. Very good. तिने लावलेलं पूर्ण लादीवरचं पुसून घेत आहे ती. किती शहाणी, दुखियारी आत्मासारखं काम करत असतो असं असं असं.
हो खूप थकले पण ठस्स असं शरीर झालं माझं आता.
मग असंच करत आहेस.
पहिला आराम केलं, आराम केलं आणि मग ठस शरीर झालं. खाऊन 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 कसं ठस होतं नाही आता झोप येते, तुंबलं ते तसं झालं मला आता.
जा झोपून राहा मग, जा.
रेंगल्यासारखं होत आहे मला, रेंगल्यासारखं.
जा झोपून राहा मग.
कशी झालं चपात्या?
हा चाकू तुझ्या पोटात टाकून देईन मी. मी आता चपात्या बिपात्या काहीच करणार नाही. मी तर तुला भाजी करायला लावणार होते. काय बाई आहेस तू? काय बाई आहे मी? मी बाईच आहे. त्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवली बरबटीच्या शेंगांची भाजी. आज नशीब माझं खराब, कारण जाऊ आज चपात्या करून लवकरच किचनच्या बाहेर गेल्या आणि ओटा पुसायचं काम आलं माझ्यावर. चला तर मग आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.